हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. The Marathi मॉममध्ये मी संपदा पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजच्या व्हिडिओचा टॉपिक. सो मला नववा महिना चालू आहे आणि माझं थर्टी एट वीक्स कंप्लीट झाले. आज थर्टी नाईन वीक्स चालू होऊन दोन दिवस झालेत आणि आज मला नॉर्मल डॉक्टरांनी रुटीन चेकअपसाठी बोलवलं होतं. सो चेकअपला गेल्यावरती समजलं की आम्हाला आजच ॲडमिट व्हावं लागणार आहे. आणि हा व्हिडिओ मला खरं तर आधीच करायचा होता हॉस्पिटल बॅग पॅकिंगचा, पण मला वाटलं आहे अजून दहा अजून तेरा ते चौदा दिवस पेंडिंग होते ड्यू ड्यू डेटसाठी. सो मला वाटलं की आहेत दिवस, त्रास जेव्हा होईल तेव्हा आपल्याला जावं लागेल हॉस्पिटलला. पण जेव्हा चेकअप केलं डॉक्टरांनी तेव्हा समजलं की आजच ॲडमिट व्हावं लागणार आहे. सो हॉस्पिटलमधून मी तिथे लगेच ॲडमिट नव्हता, घरी आली, कारण की बऱ्याच गोष्टी घरून कॅरी करायच्या होत्या आणि मेन खास रिझन तर हा व्हिडिओ करायचा होता, कारण की मी फुल ज्या दिवशी शॉपिंग दाखवली तेव्हापासूनच मी पूर्ण प्लॅनिंग करत होते या व्हिडिओचं, पण बऱ्याच गोष्टी बाकी पण होत्या. सो मला प्रॉपर करायचं होतं, त्याच्यामुळे मी थांबली होती. माहिती नव्हतं असं अनएक्सपेक्टेड आहे माझ्यासाठी खूप की लगेच ॲडमिट व्हावं लागेल वगैरे या गोष्टी, बट ठीक आहे. तर जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल कदाचित तोपर्यंत माझी डिलिव्हरी झालेली असेल, बेबी आपल्याकडे आलेला असेल, don't know. पण एक आठवण या क्षणाची म्हणून मी हा व्हिडिओ करते रेकॉर्ड. सो चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. सो बेसिकली मी दोन बॅग रेडी केले आहेत, एक mother बॅग आणि एक बेबीची बॅग. एकच बॅग खरं रेडी करणार होती, पण देवांशच्या वेळेसचा मला एक्सपिरियन्स आहे, खूप सगळं मेसी होऊन जातं आपल्या वस्तू, बाळाच्या वस्तू. सो यावेळेस मी दोन वेगवेगळ्या बॅग केल्या आहेत. दोन्ही बॅग्समध्ये मी काय काय प्रिपरेशन केलं, काय काय सोबत घेऊन जाणार आहे हॉस्पिटलसाठी, काय काय आपल्याला इसेन्शियल असतं, तर हे मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये. आणि काही गोष्टी अशा पण आहेत त्यातल्या की, की मी घरीच ठेवून जाणार आहे सेकंड डेला, मग हजबंड घेऊन येतील, कारण की हॉस्पिटल अगदी घराच्या जवळ आहे आणि आत्ताच खूप सारं सामान घेऊन जाणं मला योग्य नाही वाटत आहे. सो जे एकदम बेसिक इसेन्शियल असेल त्याच गोष्टी मी आता घेऊन जाणार आहे. आणि ज्या आफ्टर बेबी बर्थ झाल्यानंतर ज्या लागतील बेबीसाठी किंवा माझ्यासाठी ज्या असतील त्याची मी एक सेपरेट बॅग घरी रेडी करून ठेवणार आहे, जी वेळे वेळेवरती हजबंडला सांगितलं की ते घेऊन येतील. सो मी पटापट तुम्हाला आता दाखवते की मी काय प्रिपरेशन केलेलं आहे आणि माझ्या बॅगमध्ये आणि बेबीच्या बॅगमध्ये मी काय काय घेऊन जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. सो चला आता दाखवते तुम्हाला.
सो पटापट एक लुक दाखवते तुम्हाला मी माझ्या प्रिपरेशनचा. सो ही मी माझ्यासाठी बॅग आहे, ही मी घेणार आहे, ह्याच्यामध्ये माझं सामान घेणार आहे. सो सगळ्यात पहिले जी गोष्ट असणार आहे ती म्हणजे आता हा एक एक्स्ट्राचा गाऊन आहे जो खराब आहे, जो मी हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती घालणार आहे, कारण की आपली नॉर्मल डिलिव्हरी आहे. सो ते तेव्हा खूप खराब होतात गाऊन. सो हा यूज अँड थ्रो करणार आहे मी, याला वापरून टाकून देणार आहे, म्हणून हा एक गाऊन. Then हा माझा होम कमिंग आउटफिट असणार आहे, बेबीला घरी घेऊन येताना घालायसाठी हा एक ड्रेस घेतला आहे. अँड then हे दोन गाऊन आहेत झिपवाले, जे मॅटर्निटी गाऊन बोलतात, तर ते दोन हे गाऊन आहेत. तर हे दोन गाऊन, हा एक home coming outfit and then हा यूज अँड थ्रूसाठी मी एक एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे आपली डॉक्युमेंटची फाईल आणि त्याच्यासोबत एक मी ही वॉटर बॉटल सिपर हे कॅरी करणार आहे. त्याच्यानंतर ही एक शाल आहे, हा टॉवेल, हा कॉटनचा स्कार्फ आणि हा डोक्याला बांधायसाठी एक स्कार्फ आणि हा एक इन केस लागलाच आंघोळ केली किंवा काय हॉस्पिटलमध्ये जर स्टे जास्त असेल तर एखादा टॉवेल असावा म्हणून हा एक टॉवेल घेतलेला आहे. सो टॉवेल, शाल, स्कार्फ, हेडस्कार्फ आणि हा फेसवॉश वगैरे किंवा हातबीत पुसायला लागला तर एक नॅपकिन. सो त्याच्यानंतर हे मॅटर्निटीवाले ब्रा आहेत, हे ममा क्लबचेच आहेत ब्रा आणि पॅन्टी मी दोन्ही हे ओपन होतात पुढून लॉकवाले ते घेतलेले आहेत. सो ह्या ब्रा आहेत आणि याच्यामध्ये पॅन्टी कॅरी केलेले आहेत. सो ह्या मी कॅरी बॅग एक्स्ट्रा ठेवते कारण आपल्याला लागतात काही वस्तू फेकायचं वगैरे असेल त्याच्यासाठी. त्याच्यानंतर हे टू पेअर सॉक्स आहेत, हे पण मी घेणार आहे माझ्यासोबत. Then he electric hot bag आहे, गरम पाण्याची पिशवी. सो त्रास जास्त झाला तर असावी म्हणून मी घेतलेली आहे. Then डॉक्युमेंटसोबत आपलं वॉलेट ज्याच्यामध्ये आपलं आधार कार्ड वगैरे असतात त्या गोष्टी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सगळ्या मी टॉयलेटरीज कॅरी केलेल्या आहेत, जसं की तुम्ही बघू शकता कंगवा आहे, कोलगेट, ब्रश, वाईप्स आहेत, आपलं सॅनिटायझर आहे, वॅसलीन आहे, कंगवा, असं जे पण इसेन्शियल गोष्टी असतात जे आपल्याला लागू शकतात. एक डेटॉलचं सोप आहे. सो असं मी या झिपवाल्या बॅगमध्ये कॅरी केलं आहे. Then त्याच्यानंतर हा एक छोटा थर्मास आहे, लागलाच इन केस लागतो आणि मी लास्ट टाईम देवांशच्या वेळेस पण एक कॅरी केला होता, तो मला खूप यूज आला होता. असे दोन आहेत, तर मी आता सध्या एक घेणार आहे. त्याच्यानंतर आपलं चार्जर, त्याच्यानंतर हे आफ्टर डिलेवरी आपल्याला मॅटर्निटी पॅड्स लागतात, त्याच्यासाठी मी एव्हरयूचे पॅड्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा आहे आपला ब्रेस्ट पंप, हा आपण यूज होऊ लागू शकतो.
सेकंड डेपासूनच मी हा बेल्ट यूज करणार आहे. पोस्टपार्टम बेल्ट आहे हा टमीसाठी, सो तो पण मी घेणार आहे. हा माझा छोटासा मेकअप पाऊच आहे, घरी येताना जर लागला आपल्याला थोडंसं टचअप करायला त्याच्यासाठी. Then हे आप हे मी मिमीचे घेतले डिस्पोजल ब्रेस्ट चे पॅड्स असतात, नर्सिंग पॅड्स, ते घेणार आहे. हे सो थोडे टिश्यू पेपर आहेत, जेवण वगैरे केल्यानंतर लागले तर. आणि ही एक घरी जी घालते, घरात घालते ती स्लीपर पण एक कॅरी करते हॉस्पिटलसाठी. सो येस, बेसिकली एवढ्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत माझ्यासाठी हॉस्पिटल बॅगमध्ये. ही ममाची हॉस्पिटल बॅग आहे आणि तिकडे बेबीची असणारी ती पण तुम्हाला दाखवते मी बेबीसाठी काय काय घेतलं आहे. सो आता हे पटकन मी त्या बॅगमध्ये पॅक करून घेते. हॅलो, सो व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याआधी एक छान असं प्रोडक्ट मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. सो कालच मला रिसीव झालेला आहे the Indus valley यांच्याकडून हे three steel stainless steel multi kadai with lid, four point two लिटरचं आहे हे. तर हे बेसिकली एक स्टीमर आहे. सो याचं मस्त मला यूज होणार आहे. माझ्याकडे नव्हतं, मला कधीपासून हे घ्यायचं होतं. सो अनायसे त्यांच्याकडून मला आपल्याला ब्रँड कोलॅबरेशन म्हणून हे रिसीव झालेलं आहे प्रोडक्ट, तुम्ही बघू शकता. सो चला पटकन आपण आता याचं अनबॉक्सिंग करूया. इंडस व्हॅली हा इंडियाचा number one healthy cookware brand आहे. सो त्यांच्याकडून मी लास्ट टाईम पण कास्ट आयरनचा तवा घेतला होता आणि आता यावेळेस स्टेनलेस स्टीलचं हे स्टीमर ऑर्डर केलेलं आहे. तर पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, खूप मस्त वेगवेगळं असं सेपरेट सगळे प्रोडक्ट आले होते वेगवेगळ्या बॉक्समध्ये. खूप छान सगळं सेग्रिगेट करून व्यवस्थित आपल्याला रिसीव झालं आणि त्याच्यासोबत आपल्याला हे मॅन्युअल मिळालं आहे. तर याच्यासोबत टेन पर्सेंट डिस्काउंटचं कार्ड मिळतं, पर्चेसिंग केल्याबद्दल थँक्यूचं एक लेटर मिळतं आणि हे मॅन्युअल आहे ज्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे स्टेनलेस स्टीलचे, कास्ट आयरनचे त्यांच्याकडे कोणकोणते भांडी आहेत त्याचं हे सगळं इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन इडलीच्या प्लेट्स आहेत, दोन ढोकळ्याच्या प्लेट्स आहेत आणि एक नॉर्मल आपल्याला आळूवडी, मोदक वगैरे उकडायसाठी जी एक प्लेट लागते ती एक स्टीमरची प्लेट आहे आणि ही कढई आणि लीड असे हे प्रोडक्ट आपल्याला रिसीव झालेले आहेत. असा हा पूर्ण सेट आहे. सो पहिलं मी याच्यामध्ये करून बघणार आहे ती म्हणजे इडली. तर मस्त थंडीचे दिवस आहेत, सकाळी सकाळी गरमागरम नाश्त्याला म्हटलं चला इडली करूया. तर त्याचसोबत याची ओपनिंग पण केली. तर ही जी कढई आहे ती फोर पॉईंट टू लिटरची आहे. तर याच्यासोबत ज्या या प्लेट्स मिळालेल्या आहेत याच्यामध्ये एका प्लेटमध्ये सात इडल्या होतात. तर ॲट अ टाईम आपल्याला दोन प्लेट्समध्ये चौदा इडल्या आणि मस्त मोठ्या साईजच्या त्या पण होतात छान. तर मी डिशला पहिले तेल लावून घेतलं, नंतर सगळं पीठ टाकलं. त्याच्या आधी हे मी स्टीमिंगसाठी ठेवलं होतं भांडं. छान स्टीम झाल्यानंतर आपल्या इडल्या आपण त्याच्यामध्ये दहा मिनटासाठी स्टीम केल्या. दहा मिनटामध्ये पण खूप छान अशा फुलून आल्या होत्या इडल्या, तुम्ही बघू शकता. सो थोडं थंड झाल्यानंतर आपण या काढायच्या आहेत. लगेच काढायला गेलं तर ते चिकटतात, पण तुम्ही पाच मिनटं गॅस बंद केल्यानंतर काढलं ना तर खूप छान अशा इडल्या निघतात. तुम्ही ते बघू शकता, मी काढत आहे. सो मला तर हे प्रोडक्ट प्रचंड आवडलेलं आहे. खूप छान आणि झटपट इडल्या याच्यामध्ये झाल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता.
सो त्यानंतर मी याच्यामध्ये ट्राय केलं ते म्हणजे माझं फेवरेट ढोकळा. तर या दोन ढोकळा प्लेटसुद्धा आहेत त्याच्यामध्येच. सो मी आधी त्याला तेल लावून घेतलं छानपैकी. सेम प्रोसेस आहे, पाणी टाकून आधी छान उकळून घेतलं, जरा वाफ आली, त्याच्यानंतर हे बॅटर त्याच्यामध्ये मी ठेवलं आणि आपल्याला खरं तर पंधरा मिनटं स्टीम करायचं होतं, पण दहा मिनटामध्येच हे इतकं छान असं फुलून आलं. मी जेव्हा चेक केलं, आपल्याला नॉर्मली समजतं चेक केल्यानंतर, खूप मस्त असं छान फ्लफी झाला होता ढोकळा, फुलून आलं होतं मस्त आणि स्टीम याच्यामध्ये इक्वली सगळीकडे स्प्रेड होते, त्याच्यामुळे प्रोडक्ट आपलं ज्या काय जे काही आपण त्याच्यामध्ये अन्न शिजवतो ना ते खूप छान मऊ लुसलुशीत होतं आणि पूर्ण प्रॉपर सगळीकडून शिजतं. तर त्याच्यानंतर मी याच्यावरती फोडणी टाकून घेतली छान बनवलेली आणि मग हे कट करून घेतलं. थोडंसं लाईटली गार झालं ना की मग कट करायचं काय, आणि इडली पण काढायची असेल तर थोडं लाईट थंड झाल्यानंतरच काढायला घ्यायचं. त्यामुळे काय होतं ना की चिटकत नाही आणि आपण जे पण त्याच्यात अन्नपदार्थ बनवतो ना ते ते खूप छान निघून येतात. सो मला तर हे प्रचंड आवडलेलं आहे. तुम्ही बघू शकता ढोकळा आपला किती छान फ्लफी झालेला आहे, स्पंजी झाला आहे. तुम्ही त्याची साईज बघू शकता ढोकळ्याची. सो माझं मला तर हे प्रोडक्ट प्रचंड आवडलेलं आहे. खूप छान असा यूज मला याचा पुढे सुद्धा होणार आहे. सो आता तुम्ही बघितलंच ह्या इंडस व्हॅलीचे प्रोडक्ट आपण आता यूज केलं आणि याच्यामधून आपण छान असा मस्त ढोकळा बनवू शकलो, इडली बनवू शकलो. त्याचबरोबर नुसतं आपण ही कढई विथ लीडसुद्धा वापरू शकतो. स्टीमिंगची याच्यामध्ये प्लेट आहे, इडलीची प्लेट आहे, त्याचबरोबर ढोकळ्याची प्लेट आहे. अशी ही मल्टीपर्पज कढई आपल्याला रिसीव्ह झालेली आहे the Indus valley या हेल्दी कुकवेअर ब्रँडकडून. सो मला तर यांचं प्रोडक्ट खूप खूप आवडलेलं आहे. तुम्हाला पण जर हे प्रोडक्ट आवडलं असेल आणि तुमची पण जर हे प्रोडक्ट परचेस करायची इच्छा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, वेबसाईट दिलेली आहे या प्रोडक्टची, तिथून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जो समोर हा कुपन कोड दिसतोय संपदा ट्वेल्व, हा जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला त्यांच्या कोणत्याही प्रोडक्टवर ट्वेल्व पर्सेंट डिस्काउंट नक्की मिळणार आहे. तर चला, तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर नक्की माझा कुपन कोड यूज करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून इंडस व्हॅलीचे छान छान प्रोडक्ट तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. सो ही जी बॅग असणार आहे ही मी बेबीसाठी घेणार आहे. झिपवालीच आहे आणि बरीच मोठी आहे. तर तुम्हाला पटकन एक लुक दाखवते बेबीसाठी मी काय काय घेणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही फीडिंग पिलो अँड then ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, स्लीपिंग बॅग, बाबी बेबीसाठी ही गादी, तर ह्या मी फक्त काढून ठेवणार आहे घरी आणि याची सेपरेट एक पिशवी करून ठेवणार आहे, जे की हे नंतर घेऊन येतील मी सांगितल्यानंतर. सो बेसिक तर मी आज फक्त माझ्यासोबत हे काही एक्स्ट्रा रुमाल आहेत सॉफ्टवाले, हे घेणार आहे. त्याच्यानंतर हे मसलिनचे वॉशक्लॉथ आहेत, छोटेवाले रुमाल बेबीसाठी.
हे घेणार आहे. ह्याच्यामध्ये नॅपीज ठेवलेत मी सगळे, लंगोट आपण जेवढे पण धुतले होते सगळे लंगोट ठेवलेले आहेत. Then he what ही फिडिंगसाठी एक बॉटल लागली तिथे, तर ही हिमालयाची डायपर रॅश क्रीम आहे, ही घेणार आहे. हा बेबीचा होमकमिंग आउटफिट रॉम्पर. Then याच्यामध्ये कॅप, मिटन्स, बुटीज ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. सो हे दोन तीन सेट घेतलेत मी याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे हिमालयाचे वाईप्स आहेत, हे वुपर्सचे डायपर आहेत, हे ड्राय शीट्स घेतलेत बेबीसाठी, दोनच घेतलेत मी, चार होते. हॉस्पिटलला जास्त दिवस स्टे नसणार आहे कारण आपली नॉर्मल डिलिव्हरी आहे, सो दोनच घेतलेत. त्याच्यानंतर हे पण असेच कॉटनचे कपडे आहेत, लागले बेबीसाठी तर. Then या मोठ्या ओढण्या आहेत, ही तर झाल्या झाल्या बेबीला द्यावी लागेल ब्लॅकवाली, बेबी कॅरी करायसाठी. सो एक ब्लॅक आणि व्हाईट एकदम सॉफ्ट कॉटनच्या ओढण्या आहेत, सो या आहेत. Then त्याच्यानंतर हा बर्प टॉवेल, हुडेड टॉवेल बेबीसाठी हे ब्लँकेट घेतले, मसलिनचं सिक्स लेअरवाला ब्लँकेट. अँड then हे चार स्वॅडल क्लॉथ जे आहेत हे घेतलेले आहेत. Then त्याच्यानंतर इकडे हे पण एक हुडेड टॉवेलच आहे कॉटनचं, आणि हे एक्स्ट्रा काही कॉटनचे कपडे आणि खाली टाकायसाठी ज्या शिवलेल्या ज्या गोधड्या आहेत छोट्या बेबीसाठी दुपट्या त्या आहेत. हे फुल ड्रेस आहेत, मला वाटत नाही गरमीचे दिवस आहेत हे लागेल की नाही. एक स्वेटर पण आहे, बट मी कॅरी करते एक्स्ट्रा. Then याच्यामध्ये आहे सगळे मसलिनचे, मी सगळे सेट करून ठेवलेत, मसलिनचे लंगोट, झबले आणि सगळे मसलिनचे ड्रेस वगैरे आहेत. बाळाला लागतील तर ते याच्यातून काढून आपण यूज करू शकतो. सो एवढ्या गोष्टी आहेत ज्या मी आता बेबीसाठी कॅरी करणार आहे माझ्यासोबत, आणि त्या ज्या एक्स्ट्रा आहेत त्याची वेगळी सेपरेट घरी बॅग करून ठेवणार आहे, जे हे येताना घेऊन येतील बेबी झाल्यानंतर. सो आता फक्त जाते हॉस्पिटलला. सो एवढं सगळं कॅरी करणार आहे माझ्यासोबत मी. सो हे आता मी पॅक करून घेते त्या बॅगमध्ये.
सो या तीन बॅग मी रेडी केल्या आहेत. यातल्या ज्या दोन आहेत, एक माझी आणि बेबीची, ती आम्ही आता नेणार आहे आणि ही जी एक्स्ट्रा पिशवी आहे ती फक्त भरून ठेवली आहे, जी वेळ आल्यावर मी अवीला घेऊन यायला सांगणार आहे. सो आता दिवा लावून घेते. निघायच्या आधी देवपूजा करून घेतली होती सकाळीच. सो आता म्हटलं फक्त दिवा लावून घेऊ निघायच्या वेळी. तर अशा प्रकारे दिवा वगैरे लावून घेतला. खरं तर खूप भीती पण वाटत होती. देवाचे आशीर्वाद घेतले आणि देवाला प्रार्थना केली सगळं काय व्यवस्थित होऊ दे, काहीच असं प्रॉब्लेम नको येऊ दे, बाळ पण सुखरूप येऊ दे घरी आणि मी पण लवकरच सुखरूप येऊ दे घरी. सो अशा प्रकारे देवाची प्रार्थना करून घेतली आणि मग आम्ही निघालो जाण्यासाठी हॉस्पिटलला.
कुठे चाललो आपण? दीदीला आणायला. बोल दीदी. सो अशा प्रकारे आपली हॉस्पिटल बॅग बनवून रेडी झालेली आहे. सो आता वाजले दोन आणि अर्ध्या तासामध्ये आम्ही निघतोय हॉस्पिटलला, कारण की आम्हाला एकच तासाचा टाईम दिला होता डॉक्टरांनी की एका तासामध्ये तुम्ही घरी जाऊन तुमचं काही सामान असेल ते घेऊन या. सो आम्ही बाराला घरी आलो आणि आता दोन वाजलेत, ऑलरेडी दोन तास झालेत. आल्यानंतर मी स्वयंपाक पण केला आहे. माझ्या पण काही गोष्टी आवरायच्या होत्या ते आवरून घेतल्यात, बॅग आता पॅक करून घेतल्यात. मी हे शूट करायचं होतं, माझी खूप इच्छा होती, ते झालेलं आहे. सो आता इथून पुढचे अपडेट्स मला माहीत नाही शूट करायला भेटेल की नाही भेटेल. सो जमलं तर मी दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच आणि सांगेल पण तुम्हाला काय झालं आहे काय नाही ते. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सो चला पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.